ज्यांचे अंतःकरण शुद्ध आहे ते धन्य होत, कारण त्यांनाच परमेश्वर प्राप्ती होते. उदय पावणारा सूर्य ज्याप्रमाणे रात्रीच्या अंधकरणाचा नाश करतो, त्याचप्रमाणे आत्मज्ञानाने सर्व भ्रम नष्ट होतात. श्रीकृष्ण म्हणतात, ज्ञानाचा मार्ग हा निष्प्रिय लोकांसाठी आहे. स्पृहा म्हटली, वासना म्हटली की तिला काही ना काही पाप चिकटलेले असते. हे जे ओळखतात आणि त्या भावनेने जे कर्मत्याग करतात तेच खरे ज्ञानी होय. श्रीकृष्ण म्हणतात, धन्य हा मनुष्य जन्म. स्वर्गवासी देवसुद्धा मानव जन्माची लालसा बाळगतात, कारण खरे ज्ञान आणि खरी भक्ती मानवी जीवनातच प्राप्त होऊ शकते. इहलौकिक अथवा परलौकिक जीवनाची अभिलाषा धरू नको. जीवनाविषयक तृष्णा व केवळ भ्रम आहे. जीवन आळवावरील पाणी आहे, क्षणभंगूर आहे. श्रीकृष्ण म्हणतात, या अज्ञानजन्य स्वप्नातून जागा हो आणि मृत्यूने आपले पाश तुझ्या गळ्याभोवती जखडण्यापूर्वीच तू ज्ञान आणि मुक्ती प्राप्त करून घे. हे परंतपा, नानाविध यशापेक्षा ज्ञानयज्ञ श्रेष्ठ आहे. शत्रुदमना पार्था, शेवटी सर्व क्रिया ज्ञानामध्येच विलीन होतात. नम्र होऊन प्रश्न विचारून आणि सेवा करून ज्ञानप्राप्ती करून घे. चिरंतन सत्य जाणणारे दृष्टपुरुष तुला विद्या शिकवतील. अरे पांडुपुत्रा, ते ज्ञान प्राप्त झाल्यानंतर तू असा मोहमायात गुरफटणार नाहीस. त्या ज्ञानाच्या साहाय्याने यथेच्छ जीव तू आपल्या ठाई तसेच माझ्याही ठाई पाहशील. कितीही घोर पापे तुझ्या हातून झालेली असोत, अगदी सर्व पाप्यांचा तू जरी राजा असलास तरी या ज्ञानोपमेमुळे तू पापनदीत ओलांडून जाशील. पापांचा नाश करण्याचे ज्ञान हेच एकमात्र अमोघ साधन आहे. अरे अर्जुना, चांगला प्रज्वलित अग्नी ज्याप्रमाणे सर्व इंधनाची थोड्याच वेळात राख करून टाकतो ना, त्याचप्रमाणे या अग्नीने सर्व कर्माची राख रांगोळी होते. खरोखर या अवनीतलावर ज्ञानासारखी पवित्र करणारी दुसरी कोणती वस्तू नाही. युगांत प्रागंत झालेल्या मनुष्याच्या अंतःकरणात योग्य काळी हे सत्य प्रकाशित होते. जो श्रद्धावान आहे त्याच्या ठाई उत्साह आणि तत्परता आहे व ज्याने आपल्या इंद्रियावर विजय मिळवला आहे त्याला ज्ञानप्राप्ती होते. ज्ञानप्राप्ती झाली की लवकरच परमशांतीचा लाभ होतो. अज्ञानी आणि अश्रद्ध मनुष्य नेहमी शंकाच काढीत बसतो आणि त्यामुळे शेवटी त्याचा नाश होतो. संयमखोर मनुष्य ही लोक, परलोक आणि सुख या सगळ्यांना अंचवतो.
तर सर्वव्यापी परमेश्वर कोणाचीही पापे घेत नाही की पुण्यही घेत नाही. अज्ञानाच्या आवरणाखाली ज्ञान झाकलेले असते, म्हणूनच जीव मोहात पडतात. आत्मज्ञानामुळे ज्यांचे ज्ञान नष्ट झालेले असते त्यांना त्यांच्या अज्ञानामुळे सूर्याच्या प्रकाशात आपल्याला वस्तू स्पष्ट दिसतात, तसा परमात्माही स्पष्ट दिसतो. आपली मने ते प्रभूच्या चरणी केंद्रित करतात, ते तृप्त होऊन जातात, ते प्रभूतच निवास करतात. परमात्माचा त्याच्या जीवनाशी परमगती असते. ते ज्यांचे परमध्येय असते, ज्ञानामुळे त्यांचे सर्व पापे जळून खाक होतात आणि ते अशा स्थितीला पोहोचतात की जेथून परत येत नाहीत. जन्ममृत्यूच्या चक्रात ते मुक्त होतात. दयामय प्रभू म्हणतो, मी तुला पुन्हा सांगतो, लक्षात ठेव, परमात्म ज्ञान हे सर्व ज्ञानामध्ये श्रेष्ठ होय. या ज्ञानाच्या प्राप्तीने सर्व साधुसंतांनी व ऋषी महर्षींनी परमानंद प्राप्त केला. मित्रांनो, श्रीकृष्णांचं आणखीन महत्त्वाचे विधानं अथवा महत्त्वाचे उद्गार अथवा महत्त्वाची दिलेली ज्ञान ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.